अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
कट्टर शिवसैनिक संदीप शिंत्रे यांचं निधन. दसरा मेळाव्यात जाताना अपघात झाला होता. उपचार चालू असताना अंत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांचा कवठेमहांकाळ तालुक्यातील कडवट शिवसैनिक शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदीप सुभाष शिंत्रे यांचं रुग्णालयात उपचार सुरू असताना दुःखद निधन झालंय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली दिनकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिंत्रे यांनी तालुकाभर काम केलं होतं. अनेक शाखांची निर्मिती करून गावागावात शिवसेना मजबूत करण्यासाठी प्रयत्न केला होता. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे गटातून एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करणारे संदीप शिंत्रे हे सांगली जिल्ह्यातील पहिले शिवसैनिक होते. त्यांनी तालुक्यासह जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट मजबूत करण्यासाठी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत असणाऱ्या शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी जात असताना शिरढोणजवळ त्यांच्या चारचाकीला पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या टँकरने जोराची धडक दिली होती. या धडकेत गाडीतील एका शिवसैनिकाचा जागीच मृत्यू झाला होता, तर चौघे गंभीर जखमी झाले होते. जखमींना सांगलीत उपचार सुरू होते. शिंत्रे यांच्या मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत होती, पण काही कालावधीनंतर पुन्हा त्यांची तब्येत खालावली. त्यानंतर त्यांना पुन्हा उपचारासाठी दाखल केलं होतं. उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही बातमी वाऱ्यासारखी तालुक्यात पसरली. शिवसेना व तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी तसेच त्यांचे हिंगणगाव या गावी नागरिकांच्या वर शोककळा पसरली. शिवसेना पक्षासाठी पूर्णवेळ शिवसैनिक म्हणून काम करत असणारा शिवसैनिक संदीप शिंत्रे यांच्या मृत्यूनं त्यांच्या कुटुंबियांना धक्का बसलाय. त्यांच्या आई, पत्नी, भाऊ व मुलावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळलाय. रविवार दिनांक 10 रोजी सकाळी हिंगणगाव येथे त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार होणार आहेत. बाळासाहेबांचा ते एकनाथभाई शिंदे यांचा कडवट शिवसैनिकाची दसरा मेळाव्यात जाताना झालेल्या अपघातानंतर उपचार चालू असताना दुर्दैवी एक्झिट झाल्यानं शिंत्रे यांचे कुटुंबीय, आई, पत्नी, त्यांचा लहान मुलगा पोरके झालेत. या दुर्दैवी निधनामुळे शिंत्रे कुटुंबियांना खरी आधाराची गरज आहे. संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिक संदीप शिंत्रे यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देऊन आधार द्यावा, अशी कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिकांची भावना आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.